Madam, monsoon जो आहे तो 2 दिवस आधी दाखल झाला आहे. काय नेमकं कारण आहे मान्सून 2 दिवस आधी दाखल झाला?
हे Conditions favourable असल्यामुळे ते 2 दिवस आधी दाखल झालं आहे आणि दक्षिण कोकण आणि मध्य Maharashtra च्या घाट परिसरात आणि मराठवाड्याच्या 2-3 जिल्ह्यांमध्ये पण मुसळधार पावसाची शक्यता आहे. विशेषतः दक्षिण कोकण सिंधुदुर्ग रेड अलर्टवर आहे, कारण खूप पाऊस आहे तिथे आणि 1-2 दिवस असंच असणार. रत्नागिरीला सुद्धा आम्ही ऑरेंज अलर्ट दिला आहे, कारण तिथे पण अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई, पालघर हे सगळं अलर्टमध्ये आहे. मुंबईत तर येलो अलर्ट आहे आणि ठाण्याला आम्ही 11 तारीखला ऑरेंज अलर्ट दिला आहे.
मॅडम, हे जे yellow alert, red alert, orange alert असतात ते नेमकं काय इंडिकेट करतात? म्हणजे लोकांनी त्यातून काय समजलं पाहिजे किंवा काय आवाहन जे आहे ते IMD करत असतं या अलर्ट्समधून, या कलरच्या अलर्ट्समधून?
येलो अलर्ट म्हणजे कीप अ वॉच. ते आता आम्ही दिला की आयसोलेटेड प्लेसेसमध्ये हेवी रेनफॉल होणार, तर ते वॉचमध्ये आहे. पण orange is like you have to be updated आणि रेड अलर्ट दिलं तर ॲक्शन घ्यावी. मग अतिमुसळधार पावसासाठी आम्ही रेड अलर्ट देतो.
पुढच्या काही दिवसांचा पावसाचा अंदाज नेमका Maharashtra त कसा असणार आहे? कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस असेल, कोणत्या भागामध्ये कमी पाऊस असेल?
हे जे करंट स्पेल आहे which brought the monsoon, ते तर 2-3 दिवस असणार आणि फ्रॉम 12th ते थोडंसं ॲक्टिव्हिटी कमी होणार.
ओके.